वंचित बहुजन आघाडीचे नेते, राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी दोन हजार चारपासून जे ई व्ही एम विरोधात जे आंदोलन सुरू केलं, त्या आंदोलनाला बळकटी मिळण्यासाठी काल तीन डिसेंबर ते बारा डिसेंबरपर्यंत ई व्ही एम मशीनच्या विरोधात स्वाक्षरी मोहीम आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी यांनी राज्यभर सुरुवात केलेली आहे. त्याची काल तीन तारखेला अकोल्यातून सुरुवात झालेली आहे. राज्यभरात हे आंदोलन वंचित बहुजन आघाडी मोठ्या प्रमाणात यशस्वी करून त्या आंदोलनाच्या माध्यमातून ई व्ही एम मशीन मुळे जे महाराष्ट्राच्या कालच्या विधानसभेत जे घोटाळे झालेले आहेत हे बंद करून लोकांना न्याय मिळवण्यासाठी आणि ई व्ही एम मशीन बंद करून ज्या येणाऱ्या भविष्यातील निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर व्हाव्या या मागणीसाठी स्वाक्षरी मोहीम जे राबवलेले आहेत, यामध्ये वंचित बहुजन आघाडी सांगोला तालुका कार्यकारिणी मोठ्या हिरहिरीने भाग घेऊन हे आंदोलन यशस्वी करण्याचा प्रयत्न करेल.
नाव जाईल त्यांना नाव टाकून स- हेच करायचं.
बरोबर. तर तुम्ही तिथे विचारून तोंडावर पडणार. तर तुम्हाला म्हणणार काय?
सेकरूस घेऊ द्या, परत नाव टाकू दे.
हम्म, सही करा.
केलंय ना, आलंय.
चळवळ या कामाला आकाश मी मागे सर.
विनोद उबाळे, वंचित बहुजन आघाडी सांगोला तालुका अध्यक्ष या नात्याने सांगोला तालुक्यातील सर्व सुज्ञ मतदारांना व बंधू बंधू भगिनींना आवाहन करू इच्छितो की बाळासाहेब आंबेडकरांनी जी स्वाक्षरी मोहीम राबविलेली या मोहिमेला उत्स्फूर्तपणे पाठिंबा देऊन आपण स्वाक्षरी नोंदवून मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे असे आवाहन करतो.
नाव जाईल त्यांना नाव टाकून स- हेच करायचं.
बरोबर. तर तुम्ही तिथे विचारून तोंडावर पडणार. तर तुम्हाला म्हणणार काय?
सेकरूस घेऊ द्या, परत नाव टाकू दे.
हम्म, सही करा.